ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोला तालुक्यातील आलेगाव या ठिकाणी आलेलो आहे ऊसाच्या प्लॉटवरती आणि ऊसाचं हार्वेस्टिंग चालू आहे. आणि आपण ह्या ऊसासाठी ramaagrotechची प्रोडक्ट यूज केलेले आहेत, वापरलेले आहेत, तर त्याचा काय रिझल्ट आला आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ. तुमचं नाव सांगा.
पांडुरंग अगतराव यादव.
हे ऊसाचा प्लॉट तुमचं किती एकराचा आहे?
2 एकर.
ह्याच्यासाठी तुम्ही काय काय वापरले?
रामाकृती वापरली केंद्र.
हे केंद्र वापरलेत, म्हणजे ramaagrotechचं ऊस स्पेशल असेल म्हणा किंवा ज्ञानशक्ती असेल, बायोसृष्टी असेल, हे रूट मॅजिक वापरलेलं आहे. तर ह्याचा रिझल्ट काय आला आणि हे समोर तुम्ही बघता की बाबा हे ऊसाची वाढ किती झाली, तर ह्या ऊस किती दिवसाचा आहे?
12 महिने असली.
म्हणजे एक वर्ष झालं ऊसाला, 12 महिन्याचा ऊस आहे, साधारणतः 25 ते 30 कांड्यावरती ऊस आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटसाठी मार्गदर्शन आपले ramaagrotechचे प्रतिनिधी लवटे साहेब यांचं मार्गदर्शन होतं. तर त्यांच्याकडूनच आपण थोडंसं समजून घेऊया की त्यांनी कसं कसं शेड्यूल दिलं ह्या प्लॉटसाठी.
नमस्कार, मी नाथाजी लवटे, ramaagrotech प्रतिनिधी, आलेगाव. आपण या ऊसाला अगदी सुरुवातीला लागण झाल्यापासून मार्गदर्शन केलेलं आहे. तरी गेल्या वर्षी ऑक्टोबर नोव्हेंबरच्या सुरुवातीला या प्लॉटची लागण झाली होती. तर आपण सुरुवातीच्या काळामध्ये याला वरून फवारणीसाठी स्टीमग्रो, रामागोल्ड, आपलं कॅल्बॉर हे सगळ्या फवारण्या घेतल्या होत्या. तसेच खालनं ड्रिंचिंगमध्ये आपण नॅनोशक्ती, रूट मॅजिक, त्याच्यानंतर ठराविक कालानंतर आपण बायोसमृद्धी, बायोसृष्टी, नंतर ऊस स्पेशलिस्ट सगळे डोस आपण योग्य वेळेस केलेले आहेत. तरी अवघ्या 12 महिन्याच्या कालावधीमध्ये जवळजवळ 25 ते 30 कांड्यांपर्यंत ऊस वाढलेला आहे. तसेच ऊसाची जाडी व पेऱ्यातील अंतरही अगदी अतिशय उत्कृष्ट असं आलेलं आहे. तरी चांगलं उत्पन्न मिळणे शेतकऱ्याला अपेक्षा आहे यातून. तरी मला सांगा की एकंदरीत तुम्हाला तुमचा प्लॉट बघून काय वाटतंय, की आपण समाधानी आहात का या ऊसावर?
चांगला आहे, चांगला आहे प्लॉट.
सर्वसाधारण बघता नेहमी तुम्ही याच्या अगोदर ऊसाची शेती केली होती, त्यात आणि ह्यात काय फरक वाटतोय?
जास्त फरक आहे या रामाकृती केंद्र म्हणून.
फरक चांगला पडलाय.
फरक चांगला.
मग ऊसाची वाढ चांगली झाली का?
होय होय.
चांगली झाली ना वाढ?
हां,
मग खर्च मापात झालाय का जास्त झालाय खर्च?
नाही, बरं झालं आहे, मापात आहे, मापात आहे.
मापात झालाय, ठीक आहे, म्हणजे समाधानी आहे. बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकाल तुम्ही?
वापरा म्हणून सांगतो, चांगला आहे औषध.
म्हणजे वापरलं पाहिजे बाकीच्या बी शेतकऱ्यांनी.
हां हां.
ऊस तोडणीचं काम हे मामा करत आहेत, तरी त्यांना आपण विचारूया की त्यांना आपला प्लॉट कसा वाढला.
ती वाट टाक, टिकटाक वाढ.
त्यांनी आता बऱ्याच ठिकाणी ऊसाची तोडणी केलेली असते, तरी प्रत्यक्ष आता कारखाने सुरुवातच झालेली आहे आणि कारखाने जवळजवळ पहिलीच खेप यांनी तोडत आहेत.
मागं टाकी, मागं मागं.
तरी त्यांना विचारूया आपण, मामा कसा वाटतोय आपल्याला ऊस?
एक नंबर ऊस आहे.
एक नंबर चांगला ऊस आहे.
एक नंबर चांगला आहे.
नाही,
बाकी गाड्या जाडी उंची मोठी सुशिक्षित आहे.
ऊसा हे कांड्या बिंड्या कशा वाटते ते काय?
बर.
वजन कसं आहे?
वजन लई खांदा आमचं लवायला आलं राहते, दमतं झालं राहते भरताना
बर बर, <laughs>
<laughs>
दोघा दोघाला.
म्हणजे वजन भरपूर येत आहे.
हा.
ठीक आहे, बोल.
वजन भरपूर येते. शेतकरी बंधूंनो, आपण फक्त व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत नाही, तर आपण प्रत्यक्ष रानात येऊन रिझल्ट पण दाखवतो शेतकऱ्यांना. तर सर्वांनी ramaagrotechचे उत्पादन वापरावं, आपणही अशा प्रकारचा रिझल्ट मिळवावा, आपली शेती समृद्ध करा. धन्यवाद.